नमस्कार मित्रांनो, चोराडकरांचं भव्य दिव्य आदतचं मैदान आहे. तिथे आपल्या बैल म्हणजे खोंडाने एक आदतच्या खोंडानं दोन नंबर केलेला आहे. तर नमस्कार दादा, काय सांगचाल आपलं म्हणजे परिचित गाव कुठलं काय?
नमस्कार. परिचय गाव वाघेरी.
हां.
आदत बैल लहानपणापासून सम बा- छोटा बच्चा असताना आणला आणि लहानाचं मोठं करून आम्ही द- दु- तिसऱ्या वेळेला चोराट मैदानावर तिसऱ्यांदा फायनल केलंय.
हां. हां. हां, म्हणजे तिसऱ्यांदा.
दोन वेळा दोन वेळा
दोन वेळा गट पास केला होता,
हां.
गटपास झाला, तिसऱ्या वेळा फायनल झाला.
तिसऱ्या वेळा फायनल.
होय, म्हणजे गाडी कशी पाहिली आज, नियोजन कोणी केलेलं काय?
गाडी एक नंबर गाडी. आमच्या भावाने आम्ही सगळ्यांनी मिळून नियोजन केलं होतं.
होय.
आज तसंच आहे.
हां, किती वेळ किती कुणाबरोबर होतं आज काय?
आज वाघीरकरांच्या सर्जरावर.
होय, म्हणजे घरचीच गाडी पाहिली.
हो, घरची घरची.
हां हां, म्हणजे नियोजन कसं झालं काय म्हणजे?
नियोजन भावा भावांचं ठरलं होतं आमच्या घरातल्या घरातच गाडी पळवायची.
हां.
अंदाज काढायचा होता कशी पळत्या काय पळत्या, पण देवाच्या कृपेनं दोन नंबर केला आज.
हां हां. होय, वाटलेलं का गाडी दोन नंबर कळेल काय?
नाही वाटलं होतं तसं, वासरू बी पळत होतो, बैल बी चांगला पळतोय आता नावात पळतोय बैल, त्यामुळं आमचा वाटतच होतो आज गाडी काय काय ना काहीतरी करेल.
हां. हां. हां, आपल्या म्हणजे गाडीनं म्हणजे आजपर्यंत किती नंबर घेतलं काय?
नाही, दोन वेळा वासरानं गट पास केला होता.
हां.
ह्यो काय महाराष्ट्र चॅम्पियन आहे सर्जेराव.
होय, म्हणजे त्यांचं बी नाव आहे.
हां हां, नाव आहे नाव आहे.
हां, म्हणजे आता ही तुमच्याकडे तयार कराय क- कराय घेतलेलं, पण इथं म्हणजे दोन नंबर केला.
हां हां हां
हम्म
वासरानं आज डोळ्यात पारणं फेडलं काय?
हां, पार नंबर एक नंबर.
पार नाही फेडलं पार
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशी, वासरानं आजारी आजारीपणातनं उठून
हां. हां, म्हणजे दोन नंबर केला आजार पण.
हा, दोन नंबर गेला. आजार पाहत पाक आम्ही सोडून दिले तर अपेक्षा, तिथनं उठून आज यानं दोन नंबर करून दाखवलाय वाघान.
हां. हां.
एक नंबर केल्यासारखा आम्हाला अभिमान आहे.
हां हां.
अभिमान.
होय, म्हणजे आज दोन नंबर म्हणजे कसं म्हणजे गटाला सेमीला गाडी कशी पाहिली काय?
अतिशय अतिशय सुंदर गाडी पाहिली.
होय, आज सामन्यात बक्षीस होतं म्हणजे काय सांगचाला काय?
हां, नाही, नियोजन एक नंबर परफेक्ट केलं त्यांनी आणि मैदान बी परफेक्ट नियोजनानं झालं आणि दिवसासकट फायनल बी करून दाखवलं त्यांनी.
हां. हां. हां.
चोरणकरांचं एक नंबर मैदान असतं, त्या हिशोबाने आम्ही त्या आशेवर येतो मैदानासाठी.
हां. हां हां, म्हणजे ही फौजी पॅटर्न ही.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर एक
हां हां, मैदानाविषयी काय सांगचाला काय उजेडात?
नाही, मैदान अतिशय सुंदर आहे, पाहायला बी पुढं उभं राहायला बी जागा आहे आणि नियोजन फौजी पॅटर्न नाही म्हणल्यावर विषय संपला.
हां. हां. हां हां, म्हणजे उजेडा वेळेस मैदान झालं.
हां, फौजी पॅटर्न. हां, उजेडा उजेडा वेळ आणि वासरासनी बैलासनी ताप होत नाही पळायला.
हं. हां हां.
अतिशय सुंदर फाटे.
हां, म्हणजे एक अ, फौजी पॅटर्न म्हणजे कुणा वाटते.
आगळं वेगळं आगळं वेगळं.
हां, आगळं वेगळं मैदान आहे.
हां,
तर अ, आता पुढल्या मैदानात ही जोड जोडी का पळताना दिसेल का?
पळ पळ थोड्या दिवसात पळ, जरा गॅप देऊन काढतो आम्ही दहा दहा पंधरा दिवस.
हां, आता किती दिवसात आपल्या वासराला गॅप असतो काय?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस पंधरा दिवसाच्या आत नाही पळत.
होय, म्हणजे घरच्यांचं म्हणजे बाहेरचा म्हणजे एवढं वासरावर प्रेम आहे, म्हणजे आपलं ही पब्लिक काय सांगताल त्यांच्याविषयी, फोन बिन आलं काय?
हां हां, नाही नाही, फोन स सगळा अख्ख्या गावाला वासराचा अभिमान आहे, कारण गावावर सगळं प्रेम आहे वासराचं.
हां.
हां
होय, आज म्हणजे गावातल्या खोंडाने एक नंबर केला म्हटलं गावाचं बी नाव झालं.
हां, नाव झालं. हां, गावासाठीच पळतोय आपण, गावासाठीच पळतो.
हां, आणि नावासाठी.
हां, नावासाठी.
हां हां, तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हां, धन्यवाद.
हां, तर अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अ, आपल्या म्हणजे घरचा जवळ पडा पळाला कसा काय?
चांगली पाहिली गाडी, घरचीच गाडी आणली.
हां.
चांगली पाहिली गाडी तिने फेर.
होय, म्हणजे किती वाजता मैदानात आलेला काय?
हां, आम्ही लवकर आलो, आठ आठ साडे आठ वाजता आलो.
हां हां. ड्रायव्हर कोण होता आज काय?
ड्रायव्हर गुड्या ड्रायव्हर आमचा वाघेरीचा.
गुल्या ड्रायव्हर होता का?
हम्म.
हं, हं. ती म्हणजे नियोजन कोणी केलेलं काय गुल्या ड्रायव्हरला बसवायचं काय आपलं म्हणजे?
नाही, गुड्या बायला फिक्स ड्रायव्हर आहे.
होय, फिक्स ड्रायव्हर आहे.
हां, पहिल्यापासून
हां हां. तर ड्रायव्हर देखील आपल्या म्हणजे वस्त्राजवळ आले. तर नमस्कार ड्रायव्हर, कशी गाडी पळाली काय आज?
नमस्कार. गाडी चांगली पळाली, गाडीच नाही.
हां हां. म्हणजे अं, तुम्हाला म्हणजे गाडीत म्हणजे स्पीड, तुम्ही आजपर्यंत एवढ्या गाड्या मारता, स्पीड कुठल्या गाडीला लागलं काय म्हणजे ध्यानातली एक गाडी तुमच्या?
ध्यानातली म्हणजे कसं, गाडीला गट्टाला गाडी पळाल्यावर मी म्हणजे डोक्यात होतं गाडी राहणार.
हां, गटाला म्हणजे लय स्पीड लागलेलं गाडीला.
लय स्पीड लागली.
हां हां. म्हणजे तुमचं म्हणजे नियोजन कसं झालं म्हणजे अं, मी गाडी म्हणजे मारणार मा मारणार म्हणून ह्याची आपल्या अं, तो तुमचा परिचित कुठला काय?
नाही नाही, ही गाडी मी काय म्हणतो पाहिजे.
मी ते जातो गाडी.
होय, फिक्स ड्रायव्हर आहे ह्याच्या.
हां, ड्रायव्हर फिक्स आहे हो.
हां हां. आज नंबर केला आहे त्याच्याविषयी काय सांगचाला म्हणजे?
काय नाही, ती कायमच आहे, नवीन नाही ती, कायमच आहे.
होय. हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. तर अं, नमस्कार. आपल्या बैलाला ही अं, व्यायाम काय असतो काय?
व्यायाम काय, छकड्या चालवायचं, फेर द्यायचं.
हां हां. म्हणजे तीन अं, ती संघटना येता का व्यायामला? फेरं किती वेळा दिलं तर?
नाही, दुसरा बैल पण असतो. हे नावाचं गाडी अचानक आणली, फेर बी काय गाडीला दिलं नाही, अचानक गाडी आणली.
होय. हां, वाटलेलं का नंबर कर काय?
वाटलं नव्हतं.
हां
काय बैल पाहिल्याशिवाय गाडी लागत नाही, एवढं खरं आहे.
हां हां. आज घरचीच गाडी पळाले इथं म्हणजे इथनं पुढं गाडी का दिसेल का पळताना काय?
हा, घरचीच गाडी. दिसेल की, सारखी दिसणार गाडी, घरचीच बैल आहे, त्याला काय दवा.
हां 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 हां. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हां.